Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. मुलाच्या वाढदिवसानिमित्त आई वडिलांनी लावली शंभर झाडे. अंबड प्रतिनिधी. मुलगा वॅरियर कांबळे, मुक्काम पोस्ट गोंदी, तालुका अंबड, जिल्हा जालना यांच्या सहाव्या वाढदिवसाच्या निमित्त आई व वडिलांनी शंभर झाडे लावली. त्यामध्ये चिंच, लिंब, आंबा, बदाम, रामफळ, सीताफळ असे अनेक प्रकारची झाडे लावली आहे. पर्यावरण संतुलन राखण्यासाठी झाडे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे जागतिक तापमानाचे प्रमाण कमी होईल व समाजामध्ये झाडे लावण्यासाठी जनजागृती होईल. प्रत्येक व्यक्तीने असे वाढदिवसानिमित्त दहा तरी झाडे लावावी असा संदेश दिला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.